Beed जिल्ह्याच्या परळी तालुक्यात शिवराज दिवटे नावाच्या तरुणाला अलीकडेच मुंडे गँगकडून बेदम मारहाण करण्यात आली होती. शिवराज दिवटेचे अपहरण करून मारहाण करण्यात आली. या प्रकरणाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली. या प्रकरणाचे पडसाद उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या Beed दौऱ्याही उमटले. उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री असलेल्या Ajit Pawar मराठा समाजाच्या आंदोलकांनी घेरलं. आधीच बीडमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणाने राजकीय वातावरण तापलं. अशातच शिवराज दिवटेला झालेल्या मारहाणीनंतर बीडमध्ये कायद्याचं राज्य आहे की नाही असा सवाल विचारला जातोय. या मारहाणीच्या व्हिडिओनंतर मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त केला जातोय. Beed दौऱ्यावर असलेल्या Ajit Pawar या संतापाला सामोरे जावे लागले आहे. परळी भेटीवर असलेल्या अजितदादांना घोषणाबाजीला सामोरे जावे लागले. परळीमध्ये अजितदादा पवार यांच्या समोरून कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली. न्याय द्या, न्याय द्या, अजितदादा न्याय द्या अशी घोषणा यावेळी देण्यात आल्या. परळी शासकीय विश्रामगृहासमोर कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली. शिवराज दिवटे मारहाण प्रकरणात मराठा समाजाच्या शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री Ajit Pawar ताफा अडवला. यावेळी Ajit Pawar आंदोलनकर्त्यांची भेट घेतली आणि दोषींवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. 16 मे रोजी परळीतील जलालपूर येथे सप्ताहाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला परळी तालुक्याच्या लिंबोटी येथील रहिवासी असणारा शिवराज दिवटे मित्रांसोबत गेला होता. तेथे किरकोळ कारणावरून वाद झाला. या वादानंतर मुंडे गँगने शिवराजचं अपहरण करून डोंगरात नेलं. तिथे आरोपींनी रिंगण करून बेदम मारहाण केली. त्यानंतर पायाही पडायला लावलं. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.